Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता चौथी विषय आहे परिसर अभ्यास. या विषयाचा तुमची जी आकारिका चाचणी क्रमांक 1, त्यालाच घटक चाचणी म्हणतो. तर ही परीक्षा आता लवकरच जवळ आलेली आहे. तर या परीक्षेसाठीचा पेपर कशा पद्धतीचा असणार आहे, एकूण किती विषयाचा हा पेपर असणार आहे, परिसर अभ्यास यामध्ये परिसर अभ्यास भाग 1, परिसर अभ्यास भाग 2 याच्यामध्ये एकूण किती मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन असणार आहे, तर हे सगळं आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे इतर विषयांचे सुद्धा पेपर जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर तुमच्या पेपरचा फॉर्मॅट हा अशा प्रकारचा असणार आहे. इथे दिलेला आहे बघा, पेपरसाठी एकूण गुण 20 असणार आहेत. इथे तुमचे नाव, तुमच्या शाळेचे नाव, तुमचं जे काही केंद्र, तालुका, जिल्हा असेल, तुमचा हजेरी क्रमांक, तुमची तुकडी आणि जो दिनांक असेल तो इथे लिहायचा आहे. तर हा तुमच्या पेपरचा असा फॉर्मॅट असणार आहे. तर चला आता याच्यामध्ये परिसर अभ्यास भाग 1 याच्यासाठी असणार आहेत एकूण 12 मार्क्स. त्यातला पहिला प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा. त्यातला प्रश्न अ, खालील जागी योग्य शब्द लिही आणि त्यासाठी आहे 3 मार्क्स. पहिला, अंडी, अळी, कोश व या फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था आहेत. तर यातला ऑप्शन मधला प्रौढ हा जो ऑप्शन आहे हा बरोबर आहे, म्हणजे इथे येणार प्रौढ. अंडी, अळी, कोश व प्रौढ या फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था आहेत. आता दुसरा, भारतातील लोकांचा मुख्य व्यवसाय आहे. तर बघा पुढे पर्याय दिलेले आहेत मासेमारी, पशुपालन आणि शेती. तर यातलं शेती हा मुख्य व्यवसाय आहे. त्यानंतर तिसरा, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात मिसळतात साखर, तुरटी, मीठ. आणि दुसरा पर्याय जो आहे तुरटी मिसळतात. तर इथं मी लिहिते तुरटी मिसळतात. ओके, जो पहिला प्रश्नातला अ प्रश्न आपला पूर्ण झाला. आता ब, चूक की बरोबर ते लिहा आणि यासाठी आहे 2 मार्क्स. उन्हाळ्यात आंब्याचे पीक मोठ्या प्रमाणात येते, तर हे विधान आहे बरोबर. त्यानंतर तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही, तर हे विधान आहे चूक.
आता प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिही आणि हा आहे 2 मार्कांसाठी. पहिला, फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? तर फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. तर इथं मी थोडक्यात लिहिलेलं आहे, तुम्ही पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. म्हणजेच कसं, फुलपाखराच्या अळीला सुरवंट असे म्हणतात. तर हे पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे, मी इथं शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे. दुसरं, आंब्याच्या झाडाला फुलोरा येतो त्याला काय म्हणतात? त्याला मोहर येणे असे म्हणतात. तर हे सुद्धा उत्तर तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. आंब्याच्या झाडाला फुलोरा येणे म्हणजेच मोहर येणे म्हणतात. चला, प्रश्न अ पूर्ण झाला. आता प्रश्न ब. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ब, खालील अन्नपदार्थ तक्ता पहा, प्रश्नांची उत्तरे द्या. तर हा त्यांनी तक्ता दिला आहे आणि त्यावरती इथं प्रश्न विचारलेले आहेत. तर हा प्रश्न 3 मार्कांसाठी आहे. पिठे मिळणारे पदार्थ, तर कशा कशाची या कुठल्या कुठल्या पदार्थांपासून आपल्याला पिठं मिळतात? ज्वारी आणि बाजरी. तर इथं आपण काय लिहिणार? ज्वारी बाजरी. या तक्त्यामध्ये बघून आपण हे लिहित आहोत. त्यानंतर दुसरा, कच्चे खाण्याचे पदार्थ. तर या तक्त्यामधले आपण कच्चे पदार्थ कोणते कोणते खाऊ शकतो? चिक्कू खाऊ शकतो, शेंगदाणा खाऊ शकतो, काकडी खाऊ शकतो, चिंच खाऊ शकतो, तर लिंबू हे आहेत कच्चे खाणारे पदार्थ, खाण्याचे पदार्थ. तिसरा आहे तेल मिळणारे पदार्थ. तर तेल कशापासून मिळतं? तर तीळ, त्यानंतर शेंगदाणा, करडई या सगळ्यापासून आपल्याला तेल मिळतं. तसेच कच्चे खाण्याचे पदार्थ इथं आहे कैरी, ते सुद्धा आपण फळ म्हणून खाऊ शकतो. आता क प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. 2 मार्क्स आहेत. गव्हापासून कोणते कोणते अन्नपदार्थ बनवले जातात? तर खूप सोपा प्रश्न आहे. गव्हापासून चपाती बनवली जाते, त्यानंतर गव्हापासून रवा बनवला जातो, त्या रव्यापासून आपण शिरा बनवतो, सोजी बनवतो, गव्हापासून पुऱ्या बनवल्या जातात, गव्हापासून केक बनवला जातो, बिस्किटे बनवली जातात. ओके, तर हे गव्हापासून असे अन्नपदार्थ बनवले जातात. त्यानंतर परिसर अभ्यास भाग 2 आलेला आहे. तर त्यातला आता प्रश्न तिसरा अ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 2 गुणांसाठी आहे. शिवाजी महाराज स्वराज्य निर्माण केले. तर महाराष्ट्रात शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. दुसरं, संत दुसरा, संत तुकारामांनी आपल्या वाटिणीची कर्जख्याती नदीमध्ये बुडवली आणि याचं उत्तर आहे इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. ब प्रश्न एका वाक्यात उत्तरे लिहा, 2 गुणांसाठी आहे. त्यातला पहिला, शिवरायांनी कोणते कार्य हाती घेतले? तर शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. दुसरा, घुणेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? तर त्याचं उत्तर आहे मालोजीराजे भोसले. मग आपण काय उत्तर लिहिणार? घुणेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न चौथा अ, संत ज्ञानेश्वर महाराजांविषयी माहिती लिहा, 2 मार्कांसाठी आहे. तर याचं बघा उत्तर मी सांगते. संत ज्ञानेश्वर महाराज हे मूळचे आपेगावचे. त्यांना निवृत्ती आणि सोपाननाथ हे दोन त्यांचे भाऊ आहेत, तर मुक्ताबाई ही त्यांची बहीण आहे. काही जे जुने कर्मठ लोक होते तर त्यांनी संन्यासाची मुले म्हणून यांना नावं ठेवत होते, त्यांना वेडवाकडं बोलत होते. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वरांनी ईश्वरावरती श्रद्धा ठेवा, सर्वांशी समानतेने वागा, दुःखी माणसाची मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करण्यासाठी प्रयत्न करा, असा संदेश शिकवणूक त्यांनी दिलेली आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आहे आणि त्यांनी तरुण वयामध्ये पुण्यातील आळंदी येथे जिवंत समाधी घेतलेली आहे. तर अशी थोडक्यात 5-6 ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांविषयी माहिती लिहायची आहे. ओके, सो प्रश्न चौथा अ होता ज्ञानेश्वरांसंबंधी. आता ब जोड्या जुळवा. तर याच्यामध्ये बघा, एक शहाजीराजे, तर ते होते विजापूरचे सरदार. शिवराय ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे ध्येय बाळगले होते आणि बाजी पासलकर जे होते मावळ खोऱ्यातील वतनदार. तर अशा पद्धतीने हा प्रश्न सुद्धा आपण सोडवला आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.